पत्रकारांना पासेस न देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. जिल्हाधिकारी व जिल्हा माहिती अधिकारी यांचा निषेध करत राज्यपालांना दिले निवेदन. हेतुपुरस्सर व मर्जीतील ठराविक पत्रकारांनाच पासेस उपलब्ध करून देतात. बुलढाणा येथे दिनांक 4 ऑक्टोबर रोजी राज्याचे राज्यपाल महामहिम CP Radhakrishnan हे दौऱ्यावर होते. दौऱ्याचा वृत्तांकन करण्यासाठी व विशेष घटकांच्या माध्यमातून चर्चा करण्यासंदर्भात बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील व माहिती अधिकारी यांनी हेतुपुरस्सर मर्जीतील काही ठराविक पत्रकारांनाच पासेस उपलब्ध करून दिले आहेत. या घटनेचा 24 तास पत्रकारिता करीत असलेल्या प्रतिष्ठित चॅनलच्या प्रतिनिधींनी निषेध नोंदवत राज्यपाल यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले आहे. तर जाणीवपूर्वक माध्यम प्रतिनिधींना पासेस उपलब्ध करून न देणाऱ्या जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील व जिल्हा माहिती अधिकारी राठोड यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी माध्यम प्रतिनिधींनी केली आहे.
आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये महामहिम राज्यपाल यांचा दौरा आहे आणि या दौऱ्यानिमित्त जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या सांगण्यावरून जे जिल्हा माहिती अधिकारी आहे राठोड यांनी काही त्यांच्या मर्जीतले जे पत्रकार आहेत त्यांनाच पास दिले आहे. याचा आम्ही पत्रकारांनी निषेध नोंदवलेला आहे आणि एक तक्रार महामहिम राज्यपाल यांच्याकडे दिलेली आहे की हेतू परस्पर हे पासेस कसं काय देण्यात आले, कोणत्या नियमाने देण्यात आले आणि जिल्हाधिकारी हे ठरवतील का की कोण पत्रकार बुलढाण्यामध्ये पत्रकार आहे. आम्ही सगळे रेप्युटेड चॅनलचे पत्रकार आहे, 24 तास पत्रकारिता करत असतो, परंतु असे असतानाही जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी आम्हाला जाणून बुजून डावललेलं आहे. म्हणून आम्ही या प्रकरणाची चौकशीची मागणी महामहिम राज्यपाल यांना केलेली आहे.